नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इंटेलिजन्स ब्युरोद्वारे Assistant Central Intelligence Officer Grade 2 पोस्टची New Recruitment निघाली आहे. टोटल 3717 वेकेन्सी आहेत आणि ही रिक्रुटमेंट ऑल इंडिया आहे. सॅलरी ही लेवल 7ची भेटणार आहे आणि 44,900 ते 1,42,900पर्यंत सॅलरी असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे कॅटेगरी वाईज वेकेन्सी पाहू शकता. अनरिझर्वमध्ये 1537, EWSमध्ये 442, OBCमध्ये 946, SCमध्ये 566 आणि STमध्ये 226 असे टोटल 3717 वेकेन्सी आहेत. त्यानंतर Qualification हे ग्रॅज्युएशन लागणार आहे, ते कोणत्याही स्ट्रीममध्ये झालेलं असलं तरी चालेल. त्यानंतर डिझायरेबल क्वालिफिकेशनमध्ये पाहू शकता, कॅम्प्युटरचं नॉलेज पाहिजे. त्यानंतर आपण एजबद्दल पाहूया. जनरलची एज ही 18 ते 27 वर्ष असणार आहे. त्याच्यानंतर SC STसाठी 18 ते 32 वर्ष आणि OBCसाठी 18 ते 30 वर्ष आहे. डेट काउंट हे 10 ऑगस्ट 2025पर्यंत होणार आहे. त्यानंतर आपण सिलेक्शन प्रोसेसबद्दल पाहूया. ह्याच्यामध्ये रायटन एक्झामिनेशन होणार आहे, टियर 1 आणि टियर 2 आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यू असणार आहे. टियर 1मध्ये 100 क्वेश्चन्स असणार आहेत 100 मार्क्ससाठी आणि Syllabus हे current affairs, general studies, numerical aptitude, reasoning, logical aptitude आणि इंग्लिश आणि ह्या एक्झामसाठी 1 तास टाईम असणार आहे. त्यानंतर टियर 2 हे 50 मार्काचं असणार आहे. ह्याच्यामध्ये एसे हे 20 मार्कासाठी, त्याच्यानंतर इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन हे 10 मार्कासाठी आणि त्यानंतर लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन्स असणार आहेत. प्रत्येक क्वेश्चनसाठी 10 मार्क असणार आहे. ह्याच्यामध्ये current affairs, economic, social, political issue इत्यादी टॉपिक्स असणार आहेत आणि त्यानंतर इंटरव्ह्यू असणार आहे 100 मार्कासाठी. त्यानंतर एक्झामसाठी असणारे सिटी पाहू शकता. अप्लाय करण्यास सुरुवात ऑलरेडी झाली आहे. लास्ट डेट ही 10 ऑगस्ट 2025 आहे. त्यानंतर आपण फीबद्दल पाहूया. जनरलची Fee 650 रुपये, SC ST फिमेलसाठी 550 रुपये आहे. त्यानंतर अप्लाय करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स पाहूया. 10th marks card, त्याच्यानंतर डिग्रीचे मार्क्स कार्ड, त्याच्यानंतर 12वीचे मार्क्स कार्ड, त्यानंतर mobile number, email ID, Aadhaar card, caste certificate, photo आणि सिग्नेचर लागणार आहे. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.